राम राम मंडळी, Mauli Tours and Vlog आपलं स्वागत आहे. आपण आज सीता गुफा हे नाशिकमधील पंचवटी परिसरात असलेले एक ऐतिहासिक ठिकाणी जात आहोत. आपण समोर बघत आहोत सीता गुफा. चला तर मग सीता गुहेच्या आतमध्ये जाऊ दर्शनासाठी. येथे मोठ्या संख्येने भाविक येत असतात दर्शनासाठी. हे स्थान तुम्हाला नाशिक शहरातील पंचवटी परिसरात रामकुंड आणि काळाराम मंदिराच्या जवळ बघायला मिळणार आहे. समोर बघतोय आपण प्रभू श्रीराम, त्यानंतर गणपतीची मूर्ती. गुहेच्या आपण आतमध्ये जाणार आहोत. सीता मातेने काही काळ वनवासादरम्यान इथे घालवला होता, ते ठिकाण आपण सीता गुहेच्या आतमध्ये जाणार आहोत. समोर बघतोय प्रभू रामचंद्र, लक्ष्मण आणि सीतामाता वनवासादरम्यान काही काळ येथे व्यतीत केलेला होता. वनवासात असताना गुफेतून रावणाने सीतेचे हरण केले याच ठिकाणून. त्यानंतर याच गुहेतून भगवान शंकराची पिंड आहे. पुढे आपण बघणार आहोत जेथे सीतेमाताने उपासना केली होती. असे सांगितले जाते की वनवासादरम्यान राम, लक्ष्मण, सीता यांनी 14 वर्षे याच ठिकाणी घालवलेले होते. आपण शंकराच्या पिंडीकडे जाणार आहोत. चला तर मग बघू आपण शंकराची पिंड. याच ठिकाणी सीतामातेने उपासना केलेली होती. तुम्हाला याच परिसरात बाहेर 5 वटवृक्षांची झाडे देखील बघायला मिळतील.